नमस्कार, आज आपण ढाबा स्टाईल लसूणी मेथी घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही रेसिपी इतकी मस्त आहे ना की एकदा केली की परत परत करावीशी वाटेल आणि खावीशी वाटेल. मेथी न खाणारे सुद्धा 2 पोळ्या शिल्लक खातील, माझी गॅरंटी आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. लसुणी मेथी बनवण्यासाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर इथं मी 2 मोठे चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला भाजून त्यानंतर साल काढून घ्यायचे आहे. इथं मी 2 टेबलस्पून फुटाणे घेतलेले आहेत. तुम्ही डाळ्यासुद्धा घेऊ शकता. त्यानंतर एक मोठा चमचा तीळ घेतलेले आहेत. तीळ इथं मी भाजून घेतलेले आहेत. 1 ते 2 चमचे पाणी घालून आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीक असं वाटण मी तयार केलेलं आहे. त्यानंतर इथे मी एक जुडी मेथी घेतलेली आहे. मेथी व्यवस्थित निवडून त्यानंतर 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. मेथी आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. मेथी स्वच्छ धुतल्यानंतर पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. शक्य तितकी मेथी आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. हिवाळा सुरू झालेला आहे. बाजारामध्ये भरपूर मेथी यायला सुरुवात झालेली आहे. इथे मी सर्व मेथी व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. आता बाकीचं काय काय साहित्य लागणार आहे ते सुद्धा बघूया. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो शक्य तितका बारीक कट करून घेतलेला आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर, 8 ते 10 लसूण पाकळ्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 8 ते 10 लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. लसूणी मेथी म्हटल्यावर लसूण जास्त प्रमाणात लागतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. सर्वात आधी आपल्याला मेथी परतून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल कडकडीत गरम झालं की जिरं आणि 7 ते 8 पाकळ्या लसूण घालायचा आहे. तर इथे मी लसूण अख्खा न घालता थोडासा ठेचून घेतलेला आहे. अप्रतिम चव आपल्या लसुणी मेथीला येते, त्यामुळे लसूण शक्यतो ठेचून घातला तरीसुद्धा चालेल. लसूण आता आपल्याला 3 ते 4 मिनिट तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत हलकासा ब्राऊन रंग येत नाही तोपर्यंत. आता लसूण आपला व्यवस्थित फ्राय करून झालेला आहे. यामध्ये कट केलेली मेथी घालूया. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट आपल्याला तेलामध्ये मीडियम फ्लेमवर मेथी परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मेथी परतून घेतली तर अप्रतिम चवीची लसुणी मेथी बनून तयार होते. मेथी इथं आपली फ्राय करून झालेली आहे. प्लेटमध्ये काढूया. सर्वात महत्त्वाची टीप, जेव्हा आपण मेथी स्वच्छ धुवून घेतो त्यानंतर पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. मेथी फ्राय करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मेथी आपण फ्राय करून घेतली. आता पॅनमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की जिरं, बारीक चिरलेला लसूण घालूया. तर इथं मी 8 ते 10 लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. लसूण आपल्याला जोपर्यंत गोल्डन रंग येत नाही तोपर्यंत व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. लसुणी मेथी बनवताना तेलाचं आणि लसूणचं प्रमाण थोडंसं जास्तीचं लागतं.
त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तेलाचं आणि लसूणचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर 2 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहे. लाल मिरची घातल्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला कांदासुद्धा घालायचा आहे. तर इथं मी मध्यम आकाराचे 2 कांदे शक्य तितके बारीक कट करून घातलेले आहेत. कांदा आता आपल्याला 4 ते 5 मिनिट मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त गोल्डन रंग आलेला आहे. आता यामध्ये मी एक बारीक कट केलेला टोमॅटोसुद्धा घालणार आहे. टोमॅटो घातल्यानंतर व्यवस्थित परतून घेऊया. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट आपण मीडियम फ्लेमवर टोमॅटो शिजवून घेऊया, म्हणजे तो पटकन शिजतो. इथं टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालूया. वाटण घातल्यानंतर 3 ते 4 मिनिट वाटण आपण परतून घेऊया. जितकं व्यवस्थित तुम्ही वाटण परतून घेणार तितकी चविष्ट आणि अप्रतिम अशी भाजी बनवून तयार होते. वाटण बनवताना आपण फुटाणे घातलेले आहेत. जर तुमच्याकडे फुटाणे नसतील तर तुम्ही 2 टेबलस्पून बेसन पीठ घातलं तरी सुद्धा चालेल, चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही. 3 ते 4 मिनिट वाटण मी व्यवस्थित परतून घेतलं. आता थोडंसं पाणी घालूया. वाटण परतत असताना ते कोरडं होतं. कोरडं झालं की लगेच थोडं थोडं पाणी घालून आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. त्यामुळे वाटण आपल्याला व्यवस्थित परतता येतं. इथं मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कोथिंबीर, थोडीशी हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर. रंग छान येण्यासाठी मी इथं 1.5 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घातलेली आहे. त्यानंतर गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणताही गरम मसाला वापरू शकता, अगदी घरी तयार केलेला सुद्धा. व्यवस्थित परतून घेऊया. थोडंसं पाणी घालूया, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता मसाला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत थोडं थोडं पाणी घालत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटायला लागलं की समजायचं आपला मसाला परतून झालेला आहे. 7 ते 8 मिनिट मीडियम फ्लेमवर मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला फ्राय केलेली मेथी घालायची आहे. मसाला परतत असताना तो कोरडा झाला की थोडंसं पाणी घालायचं, पुन्हा मसाला परतून घ्यायचा. व्यवस्थित मसाला परतला जातो. इथं मेथी घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मेथी आणि मसाला आपल्याला एकजीव करून पुन्हा 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण मेथी फ्राय करून घेतलेली आहे, त्यामुळे मसाल्यासोबत जास्त परतण्याची गरज नाही. मेथी घातल्यानंतर 2 ते 3 मिनिट आपण मेथी मसाल्यासोबत शिजवून घेऊया, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. इथं आपली लसुणी मेथी तयार झालेली आहे. रंग तुम्ही बघू शकता आणि चवीला तर जबरदस्त झालेली आहे. गॅस बंद करूया. इथं आपली ढाबा स्टाईल लसूणी मेथी तयार झालेली आहे. आता ढाबेवाला तडका देण्याची वेळ झालेली आहे. तर एका पॅनमध्ये मी 1 टेबलस्पून तेल, जिरं आणि 2 ते 3 लसूण पाकळ्या मी ठेचून घातलेल्या आहे. त्यानंतर 2 लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहे. तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. इथं आपला तडका तयार झालेला आहे. चला तर पटकन ढाबा स्टाईल लसूणी मेथी सर्व करूया. इथं आपली झणझणीत चविष्ट अशी लसूणी मेथी सोबतच आपण ढाबा स्टाईल तडकासुद्धा तयार केलेला आहे. लसूणी मेथी खायला तुम्हाला ढाब्यावर किंवा हॉटेलला जायची अजिबात गरज नाही. या पद्धतीने जर तुम्ही लसूणी मेथी तयार केली तर अगदी घरच्या घरी तुम्ही जबरदस्त चवीची लसूणी मेथी तयार करू शकता. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी Yogita's Kitchen Storyला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया नवीन रेसिपीसोबत.